बंधूंनो, अतिशय चांगला दिवस आहे, चांगला प्रसंग आहे. ज्यांचं नाव जसं मोठं आहे, ज्याच्यामध्ये तूप पण आहे, साखर पण आहे, याच्यापेक्षा सात्विक काय असेल? त्यांच्या चालण्यात, बोलण्यात आणि वागण्यात तुपाची स्निग्धता, पावित्र्य आणि शक्ती जाणवते. याही वयामध्ये उड्या मारतात आणि त्यांच्या बोलण्यामध्ये साखरेचं माधुर्य आहे हे नमूद करायला हरकत नाही. आणि वाढदिवस खूप होतात, पण सरांचा वाढदिवस आगळा वेगळा आहे. त्याचं कारण असं आहे, बारा ज्योतिर्लिंग सर्वांना माहीत आहे, पण त्यातलं पहिलं ज्योतिर्लिंग कोणतं आहे? सोमनाथ. आणि या सोमनाथ नावाशी ते जुळलेले आहे, कारण की आणि या सोमनाथ नावाच्या मंदिराचा एवढा महान आहे, हे प्रत्यक्ष परमेश्वराने निर्माण केलेलं स्वर्गीय सोमनाथ आहे की ज्याच्यावर सतरा वेळा आगमन झाली तरी जसंच्या तसं उभं राहिलं. त्यानंतर अहिल्याबाईंनी त्याचा उद्धार केला, त्याच्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल लोहपुरुष त्यांनी उद्धार केला, त्यानंतर शेवटी आता जे तिथं उभं आहे ते आदरणीय मोदी साहेबांचं आहे. आणि करोडो अब्जावधीची प्रॉपर्टी सतरा वेळा पाडून सुद्धा प्रत्येक वेळेस नवी निर्मिती, नाविन्यपूर्ण आणि जागतिक पातळीचं आश्चर्य आहे असं ते मंदिर आहे. आणि त्या नावाशी आपले सोमनाथ आहे. आणि या बारा ज्योतिर्लिंगांपैकी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे वैशिष्ट्य काय आहे की याचं कळसाचं जरी दर्शन घेतलं आणि एकदा जरी भेट दिली तर आश्चर्य आहे, सर्व पाप नष्ट होतात असं सोमनाथ आहे. आणि आपल्याला असे मित्र लागले, आपल्याला पापाची चिंता नाही, आपलं पाप मिटलेलं आहे. हा महत्वाचा मुद्दा.
यांचे पाय धरायचे का?
आणि सर्वात महत्वाचं, मागच्या कार्तिक एकादशीला आदरणीय पांडे साहेबांचा वाढदिवस उत्साहात संपन्न केला.
थोडं उभं राहू.
त्यानंतर त्याच दिवशी मोठ्या उत्साहाने यांनी उत्स्फूर्तपणे आपल्याला आमंत्रण दिलं, कार्पण दिलं. आणि गेल्या ह्या पाच दहा वर्षामध्ये लग्न समारंभाची पद्धत बदललेली आहे. अगोदर वैदिक पद्धतीने लग्न साजरं होत होते, ते व्यवस्थित पार पडावं. आणि संध्याकाळच्या किंवा दुसऱ्या दिवसाचे लग्न म्हणजे मौज मजा आणि मस्तीसाठी असतं.
काय विषय? वाढदिवस.
कालच्या विधिवत गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर आठ तारखेला विधिवत म्हणजे वैदिक पद्धतीने वाढदिवस साजरा झाला.
सिनियर सिटीजन
आणि आज मौज मजा करण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी आजचा हा वर घोडा निघालेला आहे, त्याच्या निमित्ताने हा वाढदिवस आहे.
त्यांचा वाढदिवस आहे. ते सफारी घातलीस ना, ते सफारी घातली, त्यांचा वाढदिवस,
अशा पद्धतीने या सर्वांनी तर आता आपल्याला सर्वांना त्यांच्याकडे पारिवारिक सुख आहे, पैसा आहे, संपत्ती आहे, सर्व आहे, पण ते उभं होण्यासाठी काय पाहिजे तर उत्तम प्रकारचं आरोग्य पाहिजे.
त्यांच्यातर्फे वडा खायला.
म्हणून आपल्या सर्व ज्येष्ठ परिवारातर्फे, मित्र परिवारातर्फे आदरणीय मी तुपसाखरे म्हणण्यापेक्षा मी त्यांचं नावच म्हणेल, सोमनाथ म्हणजे परमेश्वराच्या नामस्मरण होऊन जाईल.
सोमनाथ.
या सोमनाथांना परम कृपाळू परमेश्वर निरा निरोगी निरामय दीर्घायुष्य लाभो अशी सर्वांतर्फे परम कृपाळू परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल
आता आमच्या देशाला जाहीर केल्याप्रमाणे तुपसाखरेंचं नावच आपण आता सोमनाथ ठेवूया. त्यांचं बारसं घालायला एक नवा विचार का तरी म्हणजे की नाव सोमनाथ ठेवायला का अडचण
आहेत ना सोमनाथ नाव आहे त्यांचं,
नाही, त्यांचं नावच आहे. काय
ते सोने माहिती आहे नाव त्यांचे सोमनाथच आहे म्हणून तर म्हणतोय मी, तो खूप योगायोग आहे.
मग आता आपण सोमनाथ म्हणून बोलूया, म्हणजे आपण देवाचं नाव घेतलं.
देवाच्या नामा.